वाल्मीक कराड यांना अडकविण्यासाठी हे 10 मुद्दे निर्णायक ठरलेले आहेत. कुठले 10 मुद्दे आहेत, कोर्टात काय घडलं आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. वाल्मीक कराडला अडकविण्यासाठीचे हे 10 मुद्दे निर्णायक ठरलेले आहेत. आवादा कंपनीच्या खंडणीला अडथळा ठरले म्हणून संतोष देशमुखांची हत्या झाली असा पहिलाच युक्तिवाद करून खंडणी आणि खून प्रकरण संलग्न आहे असं दाखवून देण्याचा प्रयत्न तपास अधिकाऱ्यांनी केला आहे. आवादा कंपनीने बाजू घेत संतोष देशमुख यांनी आरोपी सुदर्शन घुले यांना आव्हान दिले होते. आरोपींनी वारंवार आवादा कंपनीकडे खंडणी मागितली पण कंपनीने दिली नाही. यावेळी संतोष देशमुख अडथळा ठरले म्हणून त्यांची हत्या झाल्याचा दावा SITने केलेला आहे. तसेच संतोष देशमुख यांनी 9 डिसेंबर रोजी हत्या झालेल्या दिवशीच सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांचे वाल्मीक कराड यांच्याबरोबर फोनवरून संभाषण झाले होते. संतोष देशमुखांचे अपहरण FIR मध्ये नमूद केल्यानुसार 3 वाजता अपहरण झाले. त्याचवेळी आरोपी आणि कराड यांच्या दरम्यान फोनवरून संवाद झाला. तसेच फोन रेकॉर्ड आमच्या हाताला लागले आहे अशी माहिती SITने न्यायालयाला दिलेली आहे. तर अपहरणाची वेळ आणि संभाषणाची वेळ मिळून मिळती जुळती मुख्य आरोपी आणि वाल्मीक कराड यांच्यात 10 मिनिटे फोनवरून बोलणे, त्यांच्यातील संभाषणाचा तपास करायचा आहे. तपासात जे पुरावे मिळाले आहेत त्याचे क्रॉस व्हेरिफिकेशन करायचे आहे. मुख्य आरोपी कृष्णा आंधळे फरार असून त्याला वाल्मीक कराडने मदत केलेली आहे का? वाल्मीक कराडच्या नावावर विदेशी मालमत्ता देखील आहे याची देखील चौकशी करायची आहे. वाल्मीक कराडच्या सांगण्यावरून विष्णू चाटे व सुदर्शन घुले केज तालुक्यात खंडणी मागत होते का याची देखील तपास करायचा आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे संघटित गुन्हेगारीचे प्रकरण, त्याचमुळे वाल्मीक कराडवर मोका लावलाय SITकडून स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. ह्या 10 गोष्टीमुळेच वाल्मीक कराड यांच्या विरोधात मोकोपा लावण्यात आलेला आहे. 302 गुन्ह्यामध्ये त्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर मोका देखील लावण्यात आलेला आहे. हे 10 मुद्दे आहेत ज्या 10 मुद्द्यामुळे वाल्मीक कराडला अडकवण्यात आलेले आहे. एकंदरीत ह्या 10 मुद्द्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.